तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता मोफत मोबाईल योजना, तर मोठं गिफ्ट, सरकारकडून मोठी तयारी. तर आता मोफत मोबाईल तुम्हाला 2025 आणि 26 करिता सरकारकडून मोठी तयारी. तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातील लाखो महिला आणि शेतकरी एक मोठी तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर सरकारकडून मोफत स्मार्टफोन वाटपाची तयारी आता सुरू झालेली आहे. तर मोफत मोबाईल योजना 2025 तर ही चर्चा सध्या जोरात आहे. त्यानंतर आता या योजनेबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यानंतर अर्ज कधी सुरू होणार आहे, त्याचप्रमाणे या संदर्भात माहिती देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मागील काही महिन्यांमध्ये अनेक navin yojana इथं सुरू केलेल्या आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असो किंवा आर्थिक सक्षमीकरण योजना असो, ग्रामीण विकास निधी योजना, तर अशा भरपूर योजना इथं सुरू करण्यात आलेल्या आहे. त्या पाठोपाठच आता शेतकऱ्यांना डिजिटल सुविधा पोहोचवणे त्यासाठीच मोफत मोबाईल योजना आणण्याचा विचार सरकार करत आहे. तर सरकारची जी काही तयारी आहे, महिला व बालविकास आणि माहिती तंत्रज्ञान विभागाने एकत्रितपणे या योजनेचे प्राथमिक अभ्यास सुरू केलेला आहे. सुरुवातीला लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मोबाईल देण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. तर अंदाजे 10 ते 15 लाख महिलांना पहिल्या टप्प्यात स्मार्टफोन दिल्या जाण्याची शक्यता आहे. तर इथं जे की मोबाईल डिजिटल व्यवहार, DBT transfer आणि सरकारी ॲप्स वापरण्यासाठी उपयुक्त असतील. तर आता याची जी काही घोषणा आहे ते व्हायची राहिलेली आहे. लवकरच त्याबद्दल जे काही अपडेट येईल, जे की आता सध्या चर्चेत सुरू आहे की महिलांना मोबाईल मोफत इथे दिला जाणार आहे. तर यामध्ये कधी सुरू होण्याची शक्यता आहे, तर अजून अधिकृत जाहिरात काही आलेली नाही. पण 2026च्या पहिल्या जे काही हप्त्यामध्ये जानेवारी ते मार्चच्या दरम्यान सुरू होण्याची शक्यता आहे. कारण या 2025मध्ये राज्य सरकारने अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दुसरा टप्पा सुरू होणार आहे, त्याची जी काही चर्चा आहे सध्या इथं सुरू आहे. तर यामध्ये कोण पात्र राहणार आहे, या योजनेखालील लोकांना प्राधान्य मिळू शकते. तर त्यामध्ये लाडके बहीण योजनेचे लाभार्थी महिला, बचत गटाचे सदस्य महिला, गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला, त्यानंतर विद्यार्थी वर्गातील, विशेष ग्रामीण भागातील, त्याचप्रमाणे शेतकरी प्रवर्गातील शेतकऱ्यांना, तर असे जे काही पात्र ठरू शकतात. तर या अर्ज प्रक्रियेसाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे, तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक, बँक पासबुक ज्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे, मोबाईल नंबर. तर तुम्हाला जे काही लाडक्या बहिणींसाठी तुमचे जे काही फॉर्मचा नंबर म्हणजे ID तुम्हाला इथं लागणार आहे.
त्याचप्रमाणे जे काही अपडेटनुसार जे काही अपडेट येईल तर ते तुम्हाला मिळेल. त्यानंतर शेतकऱ्यांना फार्मर ID card अशा बेसिक बेसिक गोष्टी तुमच्याकडून घेतल्या जातील. तर योजनेचे लाभार्थी जर असेल तर ते अर्ज एकदम सोपा तुम्हाला राहणार आहे. तर सरकारचा हेतू, तर या सरकारद्वारे सरकारचा हेतू म्हणजे महिलांना डिजिटल साक्षर बनवणे आणि योजनेची माहिती थेट त्यांच्या मोबाईलवर देणे. त्यामुळे महिलांना UPI व्यवहार, सरकारी ॲप वापरणे आणि ऑनलाईन सेवेचा फायदा घेता येणार आहे. तर सध्या ही योजना जी की याची तयारी सुरू आहे. तर मोफत मोबाईल योजना महाराष्ट्र 2026 या टॉपिकवर काही मोठ्या प्रमाणात अपडेट तुम्हाला जे काही मिळेल सर्वात पहिले. तर अशाच अपडेटसाठी व या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर तर जे काही अंगणवाडी सेविकाला हा जो स्मार्ट मोबाईल आहे ते योजना सुरू झालेली आहे. तर अंगणवाडी सेविका जर कोणी असेल तर त्यांना मोफत स्मार्ट मोबाईल इथं गिफ्ट देण्यात आलेले आहे. तर स्मार्ट मोबाईल जर तुम्ही अंगणवाडी सेविका असाल तरीसुद्धा तुम्हाला जे की मोबाईल मिळालेला जर नसेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. त्याचप्रमाणे जे की अंगणवाडी सेविकाला जे की स्मार्ट मोबाईल इथं त्यांच्या गव्हर्मेंटचे ॲप्लिकेशन चालवणे, बेसिक इन्फॉर्मेशन, तर त्यासाठी त्यांना जे की अंगणवाडी सेविकांना इथं मोबाईल गिफ्ट वाटप इथं सुरू केलेले आहे. तर ज्या कोणी अंगणवाडी सेविका असतील, जर तुम्हाला स्मार्ट मोबाईल जर मिळालेला जर नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी व जे काही लेटेस्ट अपडेट येतील मोबाईलबद्दल, मोबाईल तुम्हाला मिळणार की नाही, योजना सुरू होणार की नाही, या संदर्भात अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.